त्यांनी कोल्हापुरात जे वक्तव्य केलं त्या त्या गोष्टीचा मी निषेध करते. महिलांबद्दल अतिशय वाईट अशी भाषा त्यांनी वापरली. ते म्हणाले की लाडक्या बहिणीचे जर कोणाला पैसे नको असतील तर मला फोटो पाठवा, मी त्यांची व्यवस्था करतो. हे शब्द महिलांना तुच्छ स्थान देणारे हे शब्द हे भाजपच्या एका बड्या नेत्याचे आहेत, त्याचा मी निषेध करतो. आणि आता म्हणजे सगळ्यांनाच कळून चुकलंय की भाजपची मानसिकता वरपासून खालपर्यंत किती विकृत आहे की महिलांना अगदी खालच्या पातळीला जाऊन या इलेक्शनची जी पातळी आहे ती भाजपच्या लोकांनी इतकी खाली आणली आहे. हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, हा जिजाऊचा, सावित्रीबाईंचा, अहिल्याबाईंचा, रमाईचा महाराष्ट्र आहे आणि भाजपमुळे आज या पुरोगामी महाराष्ट्राला मान खाली घ्यावी लागते, कारण का त्यांच्या मानसिकतेमुळे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे जी त्यांनी केली. त्यांनी ताबडतोब त्या ठिकाणी महिलांच्या समोर माफी मागितली पाहिजे आणि महिलांना कळून चुकलंय की हे फक्त इलेक्शनच्या तोंडावर एक प्रकार आमिष दाखवण्याचा प्रयत्न भाजप करत आहे आणि आता भाजपचा खरा चेहरा हळूहळू बाहेर येतोय आणि आम्हाला त्या गोष्टीचा निषेध करायचा आहे. पण कुठेतरी हे आता त्यांच्या विळख्यातून महाराष्ट्र बाहेर आणण्याची गरज आहे. पुरोगामी विचाराची महाविकास आघाडीची सत्ता या महाराष्ट्रात आणणं गरज, महाराष्ट्रात आणण्याची गरज आहे. जे महिलांच्या आदर सन्मान करतात, जे आमच्या लेकीला सुखरूप घरी आणू शकतात, अशा सत्ताधाऱ्यांची गरज आहे.
कोल्हापूरच्या दुर्गा शक्तीला तुम्ही काय आव्हान द्या, आव्हान करा.
मला असं वाटतं मी सकाळपासून आहे कोल्हापुरात आणि सगळीकडे महिलांचा एवढा प्रतिसाद छान दिसतोय. त्यांना कळून चुकलंय की हे पैसे जे त्यांच्याकडूनच घेऊन त्यांना परत मिळत आहेत आणि पैसे जरी घेत असले तरी मतदान हे काँग्रेस आणि महाविकास आघाडीलाच पडणार आहे. हे तुम्हाला दिसतंय. जो वारा लोकसभेत होता तर तुम्हाला ते वादळ दिसून येईल. ही खरी भाजपने कितीही प्रयत्न केला, साम दाम दंड ईडी भीती वापरली, तरी लोकशाहीच्या समोर ह्या कोणत्याही गोष्टी टिकणार नाहीयेत. शांततेत क्रांती मतदानाच्या पेटीतून ह्या वेळेस देखील 20 तारखेला तुम्हाला घडताना दिसेल.
ताई, ते काल अमित शहा आले होते कोल्हापूर दौऱ्यावर, तर त्यावेळी म्हणाले की राहुल गांधी ते फक्त संविधानाचं लाल नोटपॅड हातात घेऊन जनतेची फसवणूक करतात, जातीभेद निर्माण करतात. काय म्हणायचं?
मला कीव येते, कारण का जसं त्यांचा दृष्टिकोन तो दुसऱ्यांवर थोपवायचा प्रयत्न करतात. कदाचित त्यांची पानं, त्यांची पुतळे, त्यांचं तिजोरी सगळी आतमधून पोकळ आहे, म्हणून ते दुसऱ्यांवर हे थोपवायचा प्रयत्न करतात. पण राहुलजी गांधी, आम्ही सगळ्यांनी संविधानाची शपथ घेतली संविधान वाचवण्याची, आणि बीजेपीचेच खासदार ऑन रेकॉर्ड म्हणतात की आम्हाला 400 पार त्यासाठी गाठायचंय कारण का आम्हाला संविधान बदलायचंय. म्हणून संविधान खतरेत आहे, आपली लोकशाही खतरेत आहे. भाजप हे ऐन इलेक्शनच्या तोंडावर फक्त समाजात तेढ निर्माण करतो, ध्रुवीकरण करून लोकांच्या रक्तावर इलेक्शन लढायचा प्रयत्न करतात. पण महाराष्ट्राची जनता त्या गोष्टीला बळी पडणार नाही आणि 23 तारखेला तुम्हाला दिसूनच येईल.
धन्यवाद.
Thank you.